हेडलाईन्स नंतर बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. सुरुवातीचीच बातमी मुंबईतून आहे. मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईत पुढील तीन तासांसाठी रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. मुंबईसाठी वेधशाळेकडून हा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दोन दिवस पावसानं विश्रांती घेतली होती आणि पुन्हा एकदा आता मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झाली आहे. पुढील तीन तासांसाठी हा रेड अलर्ट असेल. या पावसाचा अद्याप तरी कोणताही वाहतूक सेवेवर परिणाम झालेला नाहीये. रेल्वे सेवा देखील सुरळीत असल्याची माहिती आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत विशाल पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विशाल, आपण पाहतोय दोन दिवस कुठेतरी पावसानं उसंत घेतली होती, मात्र आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. सध्याचे मुंबईतले पावसाचे अपडेट्स द्याल.
वर्षा, हवामान खात्यानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की येणारे पुढील तीन तास हे मुंबईसाठी रेड अलर्ट असणार आहे.
हम्म
त्यामुळे मुंबईतील आत्ताचं जर आपण वातावरण पाहायला गेलं तर मुंबईत ढगाळ वातावरण आणि काहीसा अंधार हा आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म हम्म
अशाच पद्धतीचं वातावरण मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, या सगळ्या भागांमध्ये आहे. आत्ता जर हे दादरची चौपाटी जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर आपल्याला एक सहा सात वाजल्याचा अनुभव या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळतो, कारण का मुंबईत अशाच पद्धतीनं ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि हवामान खात्याकडनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की येणारे पुढील तीन तास हे मुंबईसाठी रेड अलर्ट असणार आहे.
हम्म
मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जी आहे ही वर्तवण्यात आलेली आहे. आत्ताची जर आपण मुंबईतील रस्ते वाहतूक असेल, रेल्वे वाहतूक असेल याचा जर आढावा घ्यायचा असेल तर कुठच्याही प्रकारे या वाहतुकीवरती परिणाम जो आहे हा झालेला नाही आहे.
हम्म
मात्र येणाऱ्या पुढील तीन तासामध्ये मुंबईत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जी आहे ही अधिक आहे. त्याचसोबत मुंबईत आत्तापासूनच विजांचा कडकडाट जो आहे हा होऊ लागलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांनी आवश्यकता असेल तरच घराबाहेर जावं अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे.
हम्म
दुसरीकडे अनेक उत्साही मुंबईकर जे आहेत ते समुद्र किनाऱ्यांवरती येत आहेत, त्यामुळे त्यांनी पुढील या तीन तासामध्ये समुद्र किनाऱ्यांवरती जाणं टाळावं अशा पद्धतीचं सुद्धा आवाहन करण्यात आलं आहे. मच्छीमारांना सुद्धा खोल समुद्रात न जाण्याचं आवाहन सुद्धा हवामान खात्याकडनं करण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे मुंबईतील प्रत्येक विभागात अशाच पद्धतीनं अंधारमय वातावरण जे आहे हे झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचसोबत काही मुंबईतील परिसरांमध्ये मुसळधार पावसाला सुद्धा जी आहे ही सुरुवात झालेली आहे. मात्र मुंबईतील एकंदरीत जर आत्ताचं स्वरूप आपण जर पाहायला गेलं तर अंधार जो आहे हा मुंबईत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जे जी स्थिती संध्याकाळी सहा सात वाजता असते ती दुपारच्या सत्रात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे मुंबई वेधशाळेकडनं एक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे आणि येणारे तीन तास हे मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे पावसाचा अंदाज घेऊनच मुंबईकरांनी घराबाहेर पडणं हे पसंत करावं, कारण का येणारे पुढील तीन तासात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. वर्षा.
निश्चितच विशाल, त्यामुळे आपण देखील आपल्या प्रेक्षकांना आणि मुंबईकरांना हेच आवाहन करूयात की गरज असेल तरच घराबाहेर पडा. पुढील तीन तास अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर तिकडे नवी मुंबईत देखील मुसळधार पाऊस पडतोय. उरणमधील बाजारपेठ, रस्ते पाण्याखाली गेलेत, वाहतूक देखील काही ठिकाणी ठप्प झाली आहे, तर जनजीवनही विस्कळीत झालंय.
ही नवी मुंबईमधली दृश्य आपण पाहतोय. वाहन चालकांना या पाण्यातून जात असताना कसरत करावी लागते. मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झाली आहे. तिकडे नवी मुंबईमध्ये देखील मुसळधार असा पाऊस पडतोय. उरणमधील बाजारपेठ असेल, रस्ते असतील, सगळं काही पाण्याखाली गेलंय. जनजीवन काहीसं विस्कळीत झालंय. वाहतूकही ठप्प झाली आहे. संध्याकाळी पाच ते सहाच्या सुमारास जसं वातावरण असतं अगदी तसंच वातावरण दुपारी तीनच्या सुमारास आपल्याला मुंबईमध्ये असेल, नवी मुंबईमध्ये असेल किंवा मग उपनगरांमध्ये पाहायला मिळतंय. शिवाय वेधशाळेकडून पुढील तीन ते चार तास अतिशय धोकादायक सांगण्यात आलेले आहेत. या संदर्भात राहुल कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्याला नवी मुंबईमधले सगळे अपडेट्स देत आहेत. तर राहुल, आता नवी मुंबईमध्ये पाऊस येतोय का? सध्याचे अपडेट्स काय आहेत?
वर्षा, ही दृश्य जी आहेत ही उरण तालुक्यामधील आहेत आणि उरण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा जो पाऊस सकाळपासून होत आहे आणि ह्या पावसामुळे आजूबाजूचं जे जनजीवन आहे सगळं विस्कळीत झालेलं आहे.
हा हम्म
कमीत कमी दीड ते दोन ते तीन फूट असं पाणी साचलेलं आहे. त्याच्यामध्ये गाड्या सुद्धा बंद पडलेल्या आहेत आणि या बाजूनी मतलब नवी मुंबई ते उरण त्या साईडला प्रवास करणं थोडंसं बंद झालेलं आहे. त्या ठिकाणी खूप पाणी साचलेलं आहे आणि पुढील तीन ते चार तासामध्ये आणखी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
हम्म निश्चितच राहुल, तुम्ही या सगळ्या स्थितीवर लक्ष ठेवून राहा. सगळे अपडेट तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वाहतूक काही ठिकाणी ठप्प झाली आहे. नवी मुंबईत देखील मुसळधार असा पाऊस पडतोय. वाहतूक ठप्प झाल्याचं कळतंय. तर अनेक ठिकाणी बाजारपेठा देखील आणि रस्ते देखील हे पाण्याखाली गेलेले आहेत. वाहन चालकांना या पाण्यातून मार्ग काढताना मोठी कसरत करावी लागते. पुढील तीन ते चार तास हे नवी मुंबईसाठी देखील अतिशय धोक्याचे सांगितले जात आहेत. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन NDTV Marathi देखील तुम्हा सगळ्यांना करत आहे. मुंबईसह उपनगर आणि नवी मुंबईमध्ये देखील सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे. दोन दिवस पावसानं उसंत घेतली होती आणि आता पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे. नवी मुंबईत मुसळधाराचा पाऊस पडतोय. आपण हे नवी मुंबईमधली सगळी दृश्य पाहतोय. उरणमधली दृश्य आहेत कशा पद्धतीनं एक ते दीड फूटांपर्यंत हे पाणी साचलेलं आहे आणि याच पाण्यातून जात असताना वाहन चालकांना चांगलीच कसरत करावी लागते. काही ठिकाणी जनजीवन देखील काहीसं विस्कळीत झाल्याचं कळतंय. अद्याप तरी कोणताच वाहतूक सेवेवर मुंबईमध्ये परिणाम झाल्याचं कळत नाहीये. मात्र नवी मुंबईमध्ये काही ठिकाणी वाहतुकीवर परिणाम झालाय.